महाड MIDCतून बेपत्ता तरुणी सापडली रायपूरमध्ये. महाड MIDC हद्दीतील बिरवाडी कुंभारवाडा येथून बेपत्ता तरुणी शोधण्याकामी महाड MIDC पोलिसांना यश आलंय. पोलीस तपास पथकाने छत्तीसगड येथील रायपूरला जाऊन या बेपत्ता मुलींचा यशस्वी तपास केला. सदर मुलगी ही आपल्या मैत्रिणीसोबत रायपूर इथं राहणार असल्याचं पोलीस पथकाला सांगत तिनं महाडला परत येण्यास नकार दिला असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. तसा जबाबही तिनं येथील स्थानिक पोलीस ठाण्यात नोंदवलाय. बेपत्ता मुलीकडे आस्तेवाईकपणे चौकशी करत पोलीस तपास पथकाने वैद्यकीय तपासणी बाबत विचारणा केली, मात्र तसं काही नसल्याचं बेपत्ता मुलीचं म्हणणं आहे.
साधारणपणे 2 महिन्यापूर्वी सलमा दिदार शेख, वय वर्ष 25, राहणार कुंभारवाडा बिरवाडी, ही तरुणी मिसिंग झाल्याबाबत तिच्या नातेवाईकांनी आम्हाला खबर दिली होती. सदरची मिसिंगचे आम्ही तपास करत असताना तांत्रिक तपासामध्ये आम्हाला सदर मिसिंग ही छत्तीसगड रायपूर या ठिकाणी असल्याबाबत माहिती मिळाल्यावर वरिष्ठांच्या पूर्व परवानगीने आम्ही एक तपास पथक त्या ठिकाणी पाठवलं होतं. सदरच्या तपास पथकाने त्या मिसिंग तरुणीचा शोध घेतलेला आहे. सध्या ती तरुणी तिथं एका तिच्या मैत्रिणीसोबत राहत असून तिने परत घरी येण्यास नकार दिलेला आहे आणि ती त्याच ठिकाणी नोकरी करून पुढचं वास्तव्य करणार असल्याबाबत स्थानिक पोलीस स्टेशनला तसा तिने जबाब दिलेला आहे.